गतवर्षी mirchi पिकाला 35,000पर्यंत भाव मिळाल्याने chandrapur जिल्ह्यातील बहुतांश शेतकऱ्यांनी mirchi पिकाची लागवड केली होती. chandrapur जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी खरीप हंगामामध्ये नगदी पीक म्हणून mirchi पिकाची लागवड केली. यंदा मिरचीला 4 ते 5 हजारपर्यंत भाव मिळत असल्याने उत्पादन खर्चही निघणं मुश्किल झालं आहे. परिणामी शेतकरी आर्थिक विवंचनेत सापडला आहे. आपली व्यथा सांगताना शेतकरी म्हणाले की गतवर्षी मिरचीचा भाव पाहता मी 3 एकरमध्ये mirchi लागवड केली होती. यात mirchi तोडण्याचा खर्च, औषधीचा खर्च, खताचा खर्च, संपूर्ण खर्च मिळून एकंदरीत 8 ते 9 लाख एवढा आहे. त्यात मिरचीचे पैसे 8 लाख मिळत आहेत. शेतकऱ्याने करायचे काय?
यावर्षी माझ्याकडे 3 एकर मिरचीचा प्लॉट आहे. सध्यापर्यंत माझी mirchi नागपूर market ला 65 क्विंटल गेली आणि आता पुन्हा परत 15 क्विंटल सुकलेली mirchi आहे, 10 क्विंटल अजून निघत, अशी एकूण 90-95 क्विंटल mirchi होऊन राहिली. तरी पण ती मुद्दलातच आहे. माझा खर्च 8.5 लाख रुपये झालेला आहे. आत्ता जे mirchi मी तोडा करतो ते mirchi 10 रुपये किलो प्रति किलो ओलीवाली mirchi तोडून घेतात. ती वाढल्यानंतर म्हणजे 40 रुपये किलो बाहेर जाते आणि 4000 रुपये क्विंटल प्रति क्विंटल मिरचीचे पैसे 4000 प्रमाणे बाहेर जाते. इथं भाव लागत आहे 6.5, 8.5. हां, औषधीचा खर्च वेगळा राहिला, खताचा खर्च वेगळा राहिला, निंदण्याचा, ड्रीपचा सारा खर्च वेगळा राहिला. असा सारा खर्च एकंदरीत पकडून 8.5 ते 8.75 लाखापर्यंत खर्च आहे आणि मिरचीचे पैसे बनून राहिले 8 लाख रुपये. सांगा.
कृषी उत्पन्न बाजार समिती chandrapur येथे दर शनिवारी mirchi खरेदी मोठ्या प्रमाणात केली जाते. यावेळी mirchi विकण्यासाठी आलेल्या अन्य एका शेतकऱ्याला विचारले, त्यावर त्याने सांगितले की मी सर्वसाधारण शेतकरी असून 1.5 एकरमध्ये mirchi लागवड केली. आतापर्यंत पिकावर 1.5 लाख रुपये खर्च केले. उत्पन्न मात्र 15 क्विंटलचेच मिळाले. त्यात आता बाजारात 4600 रुपयाप्रमाणे भाव मिळतोय.
प्रदीप विलास आगलावे, मुक्काम मारडा, तहसील राजुरा, जिल्हा chandrapur येथील एक सर्वसाधारण शेतकरी आहे आणि माझ्याकडे शेतामध्ये मी 1.5 एकरामध्ये मिरचीची लागवड केली होती. त्याच्यामध्ये लाली हे वाण मी घेतलं होतं आणि त्याच्यात मला खर्च 1.5 एकरात 1.5 लाखाचा खर्च आहे मिरचीला आणि उत्पन्न फक्त 15 क्विंटल आहे आणि त्याच्यात भाव मिळाला आहे मला 4600 रुपये. तर शेतकऱ्याच्या पाठीशी हे सरकार नसून हे व्यापाऱ्याचं सरकार आहे आणि शेतकऱ्याला कुठेतरी लुटमार करण्याची हे सरकारचं धोरण आहे. त्याच्यामुळे शेतकरी हवालदिल होईल आणि शेतकरी भिकायला लागेल.